नमस्कार, आपण पाहत आहात धारूर समाचार मंच. धारूर आणि परिसरातील खरी, थेट आणि विश्वासार्ह बातमी सर्वात आधी आपल्या पर्यंत पोहोचण्याचं एकमेव व्यासपीठ. धारूर तालुक्यात आज सकल मराठा समाजाच्या वतीने चलो मुंबई ऐतिहासिक मोर्चासाठी भव्य बैठक पार पडली. बैठकीत नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. आरक्षण हक्कासाठी लढणाऱ्या मराठा समाजाने या सभेमध्ये आपली एकजूट पुन्हा एकदा दाखवून दिली. सभेला उपस्थित समाज नेत्यांनी मार्गदर्शन करताना ठामपणे सांगितले की मराठा समाजाचा लढा अंतिम टप्प्यात पोहोचला आहे. हा लढा शांततेत, शिस्तबद्ध आणि ऐतिहासिक ठरणार आहे. आपले हक्क मिळेपर्यंत आपण थांबणार नाही. धारूर शहरासह संपूर्ण तालुक्यातील नागरिक या सभेत उपस्थित होते. प्रत्येक गावातून वाहनाची नोंदणी पूर्ण झाली असून तालुक्यातील हजारो समाज बांधव सत्तावीस ऑगस्ट रोजी मुंबई गाठणार आहेत. विशेष म्हणजे विद्यार्थ्यांपासून शेतकरी, व्यापारी आणि नोकरदार सर्वच स्तरातून चांगला प्रतिसाद मिळत आहे. बैठकीचे वातावरण जणू एका लढाईच्या रणधुमाळीसारखे होते. प्रत्येकाचा आवाज एकच, आरक्षण हा हक्क आहे आणि तो मिळूनच राहणार. या बैठकीत स्पष्ट झाले की धारूर तालुका फक्त सहभागी होणार नाही, तर इतिहास रचणार आहे. मोर्चातील धारूर तालुक्याचा सहभाग हा संपूर्ण राज्यात आदर्श ठरणार आहे. आपण पाहिलं धारूर समाचार मंच. आपल्या परिसरातील खरी आणि विश्वासार्ह बातमी जाणून घेण्यासाठी आमच्यासोबत जोडलेले रहा. आमच्या बातम्या अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. पुन्हा भेटू एका नव्या अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.